मित्रांनो, जय शिवराय. आणि भरभरून असा प्रेम मिळालं तुमचं. जो सर्जा, बऱ्याच लोकांच्या प्रतिक्रिया होत्या, कमेंट होत्या की दादा, राहुल दादांच्या सर्जाची मुलाखत घ्या. आणि माझ्या मते त्या मुलाखतीला एक महिना साधारण उलटला असेल. ते एक महिन्यापूर्वी आपण आपल्या चॅनलवरती ती मुलाखत अपलोड केली होती आणि त्या मुलाखतीला भरभरून असं तुमचं प्रेम मिळालं आणि ती मुलाखत तुम्ही आवर्जून बघितलं, सर्जाला तुम्ही बघितलं. तर आज पुन्हा एकदा तीच अपेक्षा ठेवून आणि तुमच्या ज्या प्रतिक्रिया पुन्हा येत होत्या की बाबा सर्जाची मुलाखत घ्या, तर मी याच भागात होतो, पैठण तालुक्यातच होतो. आज जवळपास 4 ते 5 गोठ्यांवरती जाऊन आलो. तर सर्जाच्या गोठ्यावर पण भेट दिली आणि सर्जाचे हाल पण, त्याची काय परिस्थिती काय नाही या सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी आज त्याच्या गोठ्यावरती आलो. आपल्या पाठीमागं सर्जा बघताय तुम्ही. भैया नमस्कार.
नमस्कार.
बरं, काय म्हणते परिस्थिती, काय तब्येत काय म्हणते सर्जाची?
काय तब्येत चांगली आहे.
मागच्या मुलाखतीला आपल्याला किती दिवस, एक महिना झाला असेल, एक महिन्याच्या वरती झाला असेल.
हा, एक महिना झाला.
आणि त्यावेळेस अपेक्षा नव्हती की लोक इतकं प्रेम देतील, पण आज बघितलं जेवढं प्रेम मथुरवरती मथुरचे फॅन करता तेवढं प्रेम सर्जावरती आज तेच फॅन करता.
हो. हो, आहे, तेवढं आहे.
त्याच्यामुळं त्या मुलाखतीला इतकं प्रेम मिळालं की आज पुन्हा गोठ्यावरती यावं लागलं. आज सर्जाने ओढून आणलं म्हणता येईल. काय त्याच्यानंतर किती बिनजोड झाल्या बरं?
त्याच्यानंतर दोन बिनजोड झाले.
2 बिनजोड झाल्या. काय निर्णय राहिला?
दोन्ही हे विजय झाला.
दोन्ही विजयी गुलालात राहिल्या.
हां. हो.
बरं, किती किती रुपयाच्या बिनजोड होत्या त्या?
ते 11-11 हजारावर होते.
11-11 हजार होत्या. बरं, आता कधी पळताना दिसेल?
आता बुधवारी.
बिनजोडच आहे.
हो.
कुठल्या अड्ड्यावर?
सायगाव.
सायगाव अड्ड्यावर. कितीची गाडी राहील ती?
आता 31,000वर आहे, 15, 15.5, 15.5वर.
बरं. मित्रांनो, सर्जा दाखवा, सर्जा दाखवा अशा सगळ्यांच्या प्रतिक्रिया होत्या, त्या निमित्ताने आपण आलो. पण सर्जामध्ये काय काय फरक पडला? कारण की मागच्या वेळेस मी बघितलं सर्जा ज्या ॲग्रेसिव्ह याच्यात होता त्याच्याही पेक्षा जास्त आता डबल ॲग्रेसिव्ह आहे आणि त्याच्याही पेक्षा जास्त करंट त्याच्यामध्ये दिसतंय. तर तो एकदम फुल जोशमध्ये, त्याच्या चेहऱ्यामध्ये फरक पडला का?
हो, फरक पडला.
म्हणजे
थोडा वाढलं आणि झाला. वाढलं थोडं, तब्येत चांगली झाली पहिल्यापेक्षा.
तब्येत चांगली झाली. बा, खिलाई काय चालू आहे सध्या?
खिलाई तेच गहू भालडा, खिलार, दूध, मका, मकाच कणस.
बर, दादाचा फोन येतो का?
हो, दादाच फोन येतो.
काय काही चर्चा वगैरे?
हो, चर्चा चालूच राहते.
काय म्हणता दादा?
हे गाड्याची त्याची चालू असते.
हे जे बिनजोड वगैरे लावता तुम्ही, तर हे दादाला विचारूनच होतं?
हो. हो, दादाला विचारूनच.
आता ही बुधवारची जी गाडी आहे तर ते दादाला विचारूनच सगळं.
हो, दादाला विचारूनच. नाव सोडलं होतं.
मग जमली गाडी आता.
बरं, आणि रक्कम कोण ठरवतो मग, तुम्ही की दादा?
रक्कम दादा म्हणते 51पासून पुढंच धरा.
बरं.
मग दादाला म्हणतो आमच्या इकडे एवढ्या पैशावर कोण खेळत नाही, त्याच्या मग कमी पैशावरच बरं आहे म्हणलं.
हां हां बरं बरं, सगळ्यांना सर्जा बघायचा आहे. हा, बाकीच्या गोष्टी तर करू आपण, पण सर्जा थोडासा दाखवा. चालताना फिरताना सर्जा दिसला की सगळ्या मथुर फॅन फॉलोअरची जी अपेक्षा इच्छा आहे ती पूर्ण होती. मित्रांनो सर्जा बघा, बघा कसं करंट आहे, फुल जोशमध्ये. आणि आपण मुलाखत घेतल्याच्या नंतर दोन त्याच्या बिनजोड झाल्या, ते बघा. मोकळा सोडा म्हणतो, मोकळा. मैदानात पाठीवर काय परिस्थिती राहते बरं? पाठीवर काय परिस्थिती राहते पाठीवर?
पाठी भरपूर लोक येतात बघायला, फोटो काढतात.
हां बरं, तुम्ही पुन्हा एकदा आपण विचारू, याला खरेदी कुठून केला होता?
खरेदी बीडवरून घेतला होता.
बीडवरून घेतला होता.
हो, व्यापारी.
किती दिवस झाले?
आता 5-6 महिने झाले.
5-6 महिने झाले.
हो.
तेव्हा कितीत खरेदी केला तो?
तेव्हा 39,000 रुपये.
39,000त. त्यावेळेस वाटलं होतं का असं की तुमच्या दावणीला दादाचं नाव लागल?
नाही, एवढं नव्हतं वाटलं, पण मग सर्जन करून दाखवलं ते.
आज सर्जामुळे ओळख निर्माण झाली कुठेतरी.
हो.
मारतो का?
हो, मारतो ना.
जोश एकदम खतरनाक आहे.
हो.
बर, काय कसा पळ वाटतो बरं त्याचा? मथुर सारखा वाटतो का थोडा थोडा?
हो, मथुर सर.
मथुरची सावली पडल्याच्या नंतर अजून सुधारेल तो.
मथुर सोबत पळाल्यावर अजून पळ वाढेल त्याचा.
कुठल्या नंदीसारखा दिसतो बरं? कमेंट करा मित्रांनो, सर्जा कुठल्या नंदीसारखा दिसतो तुम्हीच सांगा. त्याचं सौंदर्य, त्याचा चेहरा, त्याचा पळ, त्याची चाल आणि त्याची अंगकाठी, शरीरयष्टी, या सगळ्या गोष्टी बघून तुम्हीच सांगा की सर्जा नक्की कोणासारखा दिसतो आणि सर्जा खरंच मथुरची जागा सांभाळू शकतो का? एकदा आतमध्ये घे ना, त्याची जी दावण आहे ज्या ठिकाणी त्याला तुम्ही बांधता रोज, वेगळीच ऊर्जा आहे सर्जामध्ये. हे त्यांच्या बाकी गोठ्यावरती. याचं नाव बकासूर ना?
हो.
आणि तो पलीकडचा चैतन्य, हा मारतो का?
तो चैतन्य. हो, मारतो तो.
बर
या.
मित्रांनो, हा बकासूर सेम बकासूर सारखा दिसतो बघा. याचं नाव चैतन्य.
याला पण जवळून दाखवतो तुम्हाला. हे बघा, एकदम व्हाईट गोल्ड आहे. आणि हा तुमचा सर्वांचा आवडीचा सर्जा. हे कुठं लावलं याला गंध वगैरे ते कलर?
गंध आत्ता लावला तो परवा दिवशी.
हां हां
असं कलर लावल्यावर भारी वाटतो म्हणून लावलं.
बरोबर. बाकी म्हशी किती म्हटले?
म्हशी बाकीच्या चरायला जायला आता.
हां हां
या हरियाणावरून आणलेले आहे, चरत नाही त्याच्यामुळे बांधून आहे.
बर
हे सगळ्या चरायला जायले, पलीकडलं काही इकडलं काही.
बरं बरं. हे कुट्टी मशीन इथंच तुम्ही कुट्टी करता ना?
हो.
मित्रांनो, गोठा मागच्या वेळेस बऱ्याच जणांनी बघितलं नसेल. गोठा बघा, पत्राचं शेड आहे आणि एकदम व्यवस्थितरित्या. आता खाली बघितलं तुम्ही स्वच्छता. संध्याकाळचा टाइम होतोय. सकाळ संध्याकाळ दोन, म्हणजे तुम्ही दोघंही इथं सेवा करता?
हो.
कोण कोण असतं गोठ्यावरती?
भाऊ मी दोघं असतो, वडील असतात.
बर. आणि बाकीच्या म्हणजे सर्जासोबत बाकीच्या जनावरांना सगळ्यांना मध्येच बांधता?
हो, मध्येच.
बर. सर्जाचं खानपान जे देता म्हटलं तुम्ही, आता काय काय त्याला, काय काय म्हटलं त्याला?
खिलारची बॅग आहे, गहू भरडा, दूध, मकाचे कणस, मकाची कुट्टी.
खिल्लारची बॅग. थोडं खाद्य कुठं काय काय त्यात याच्यात तुम्ही सगळं पॅक करून ठेवलेलं आहे.
हो, याच्यात गहू भरडा आहे,
बर.
याच्यात खिलार.
अच्छा मित्रांनो, खिल्लार आणि गावाचा भरडा या दोन्ही गोष्टी चालू आहे. बरं, हे जे खाद्य देताय तुम्ही, याची कल्पना कोणी दिली तुम्हाला? कोणी सांगितलं की हेच खाद्य खाऊ घाला?
खाद्य ते यूट्यूबला बघितलं होतं खिलारचं, ते सध्या ट्रेंडिंगमध्ये चांगला रिझल्ट आहे, त्याच्यामुळं आणलं ते आपण.
बरं, काय जाणवलं बरं?
पहिलं बुलट राजाच होतं त्याला, हे आत्ता 1-1.5 महिन्यापासून चालू केलं खिलार.
हां, 1-1.5 महिन्यापासून चालू आहे. इकडं काय हे कालवड आहे का?
हो, ती कारवडे
हां, कालवड आहे. पलीकडं
वगार आहे ते.
वाघार आहे बघा. ओके मित्रांनो, हे सर्जाच्या दावणीला हे म्हणजे किती महिन्याचं आहे?
हे 4 महिन्याचं असेल ते.
4 महिन्याचं आहे का?
बिमार आहे ते सध्या.
वाटतंय त्याच्या त्या तब्येतीवरून. बरोबर. दादा, लंपीचं काय आजार इकडं काही त्रास जाणवतो का या भागात?
लंपीचं आहे, गावात भरपूर झालेलं आहे. गावात आमचे सगळे वासरं लंपी झालेलं आहे.
बर. सर्जावर त्याचा काही परिणाम नाही ना?
नाही, सर्जावर अजून परिणाम नाही झाला.
त्याच्या कलरमध्ये थोडासा उजाळा झाला पण, आणि त्याची फिटनेस जर बघितली आपण तर शरीर त्याचं थोडंसं भरल्यागत वाटतं मागच्या वेळेसपेक्षा.
हो
चल रे सर्जा, चल.
सर.
एकदम ऍक्टिव्ह आहे तो. म्हणजे आपण तो शाकीर भाईचा जो राजा बघतो का, त्या राजागत त्याचा मुवमेंट आहे सगळी.
हो.
म्हणजे हावभाव जर बघितले तर सगळ्या गोष्टीला उतावीळ येतो. दादानी फोनवर केली नाही का चर्चा, मग कधी नेणार कधी नाही त्याला?
दादा झालेलं आहे आता गोट्याचं काम.
हां,
बघू आता एक दोन बिनजोड करू.
दादा आलेच नाही आजपर्यंत.
नाही, दादा आलेच नाही.
मग दादाने कधी निर्णय घेतला नाही की बाबा मला यायचं त्याला सर्जाला बघायला काय?
माग येणार होते दादा, शिर्डीपर्यंत आलती, पण काही कारणास्तव मग गेले तिथून माग गेले.
हां, परत गेले.
हो, इकडे येणार होते पण मग काहीतरी झाल्यामुळे माग गेले ते, अडचण आल्यामुळे.
हम्म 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 बरं बरं. तरी अशी चर्चा किंवा आता महिना दोन महिन्यानंतर बिनजोडसाठी तिकडं त्या भागात घेऊन जातील किंवा तीन फेऱ्यासाठी?
तीन फेऱ्याचं काय बोलले नाही दादा अजून, पण बिनजोडला दिसत तिकडं.
बरं. आपण मुलाखत घेतल्याच्या नंतर माझ्या मते पेडगावचं मैदान झालं ना, की अगोदर झालं होतं?
अगोदर झालं होतं पेडगावचं मैदान.
त्याच्यानंतर मानाचे मैदान झाले माझ्या मते, पण तुम्ही तीन फेऱ्यात तर काढायचा निर्णय घेतलाच नाही.
नाही नाही, तीन फेऱ्यात नाही, एकच फेरा दिलेला आहे आपण त्याला आजपर्यंत, दोन फेरेसुद्धा दिलेले नाही.
बरं. हां हां. आपण ज्यावेळेस मुलाखत घेतली त्याच्यानंतर काही फोन वगैरे बाकीच्या फॅन फॉलोअर किंवा लोकांचे काही?
हो, बरेच फोन आलते ना.
काय म्हणून आले फोन?
फोन काय आहे का वासरं वगैरे, काय चाललं काय नाही, सर्जा कसं आहे.
बरं. सर्जाचे अपडेट मागत राहता का लोक?
हो, सर्जाचे इन्स्टाला सुद्धा मॅसेज येतात, व्हॉट्सअपला मॅसेज येतात, कॉल येतात काही, सर्जा कधी पळणार आहे.
बर. हां हां. काय वाटतं बरं, कशामुळे हे प्रेम मिळतं?
हे प्रेम मथुरमुळं समजा 1001 दावणीला आपलं वासरू गेलं, त्याच्यामुळं आपल्याला एवढं प्रेम भेटू राहिलं.
असं वाटलं होतं का कधी भविष्यात की आपल्याला फोन येतील, आपल्याला मेसेजेस येतील?
नाही, असं नव्हतं वाटलं.
बऱ्याच लोकांच्या दावणीला बैल आहे, गोठ्यावरती बैल आहे, काही लोकांचे पळता, काही लोकांचे अजूनही गुलाल नाही, गुलाल बाकी आहे.
हो
पण त्या लोकांच्या इंस्टाग्रामवरती फॉलोअर कमी असता किंवा मेसेजेस येत नाही. आज या सर्जामुळं तुमचं इंस्टाग्राम फुल असेल, म्हणजे मेसेज खूप येत असतील, खूप फोन येत असतील, तर या गोष्टी कुठंतरी नंदीमुळं शक्य होता का?
हो, सर्जामुळं भरपूर मेसेज. हो
आणि मथुरने हे करून दिलेलं आहे सगळं काही.
हो,
आज राहुल दादाची ओळख, आज तुमच्या सर्जाला आणि तुम्हाला ओळख ही मथुरमुळं सगळ्यांना शक्य झालेली आहे.
मथुरच्या दावणीला गेल्यापासून आपलं नाव झालं.
त्याला असं गोंजरलं की शांत होऊन जातो.
हो
बाकी कोणाला मारतो का इथं दावणीला अजून?
हो, बाकीच्या सगळ्यांना मारतो तो.
सगळ्यांना मारतो.
हो,
बर. एकदम बघा मित्रांनो, कसा म्हणजे मालकाला बघा किती जीव आहे, किती प्रेम आहे, हे प्रेम दिसून येतं.
बाकी कोणी जर गोठ्यावरती आलं तर त्याला तो हात लावून देत नाही. आता मलाही हात लावून नाही दिला त्याने, पण त्याला बघा तो एकदम जवळ घेऊन त्याला गोंजरतोय. ते बघा कसं करतो, मजा वाटते त्याला. त्याची फिटनेस दाखवतो. चला शेवट जाता जाता तुम्हाला बघा अंगकाठी. मागच्या मुलाखतीत तुम्ही त्याचं शरीर बघा आणि या मुलाखतीत शरीर बघा, किती फरक पडलेला आहे आणि किती एकदम उत्तेजित झालेला आहे, किती त्याच्यात गरमपणा जो आहे ना तो किती आलेला आहे. खांदा वगैरे बघा त्याचा, मोबाईल मागतो तो. मित्रांनो नक्की सांगा की सर्जा शरीर, त्याची चाल, त्याचा पळ आणि त्याचं दिसणं, त्याचं वागणं, या सगळ्या गोष्टी कोणाशी मॅच होता, कुठल्या नंदीशी मॅच होता आणि कुठल्या नंदीचे सगळे त्याच्यात हावभाव आहे, या गोष्टी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मुलाखतही सांगा. तुमच्या अपेक्षेप्रमाणे, तुमच्या इच्छेप्रमाणे पुन्हा एकदा सर्जाच्या गोठ्यावरती आलो आणि या भागात आलो तर पुन्हा पुन्हा येईल, त्याच्यामुळं तुम्ही अपेक्षा करा, त्यावेळेस आपण गोठ्यावरती येऊ. तर सांगा मुलाखतीमध्ये सांगा नक्की काय कोणती गोष्ट तुम्हाला आवडली. तर हा होता सर्जा. आणि सर्जा याच्या अगोदरही बघितला, पण पुन्हा जाऊन बघा आणि सांगा की काय काय याच्यात तुम्हाला बदल वाटला सर्जामध्ये. कारण की एकदम ॲग्रेसिव्ह झालेला मित्रांनो पहिल्यापेक्षा. आता बघितलं ना मागच्या वेळेसपेक्षा खूप एकदम करंट आलेले आहेत आणि खतरनाक असणार आहे. जो मी तो म्हणतो आता जे मालक आहे ना, ज्यांनी दादांना विकला, तो फक्त नावामुळं विकला की दादांच्या दावणीला तो गेला म्हणजे कुठेतरी त्यांचंही नाव रोशन होईल. आणि आज खऱ्या अर्थाने त्यांच्या दावणीला मी पण म्हणता येईल की त्या मथुरमुळं आणि राहुल दादामुळं मी या दावणीला आलो. नाही तर त्यांनी फोन केले असते तर मी पण या दावणीला व्हिजिट केली नसती लवकर, मी थोडी टाळाटाळ केली असती. पण आज मथुरमुळं, सर्जामुळं मला या दावणीला यावं लागतंय आणि पुन्हा पुन्हा येईल आणि सर्जा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. पण जाता जाता सांगतो की नक्की सांगा की तुम्हाला कुठली गोष्ट ही सर्जाची आवडली आणि काय काय फरक वाटला तुम्हाला सर्जामध्ये, या गोष्टी नक्की सांगा. थांबूया, पुन्हा भेटूया. जय शिवराय.